जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, ज्या पद्धतीने विधानसभा झाल्या, विधानसभेच्या पूर्वी भाजप सरकारच्या माध्यमातून त्यांच्या वचननाम्यात सांगण्यात आलं होतं की सरसकट 3 लाखापर्यंत कर्जमाफी ही करू. आता ज्या पद्धतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून त्यांचं सरकार असताना 2 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी ही केली होती. यामध्ये कोणत्याही प्रकारचे निकष, नियम, अटी, अभ्यास हा लावण्यात आला नव्हता. सरसकट ही कर्जमाफी होती. आता ज्या पद्धतीने वचननाम्यात सांगितलेलं आहे विधानसभेपूर्वी भाजप सरकारच्या माध्यमातून, जर आमचं सरकार आलं तर आम्ही सरसकट 3 लाखापर्यंत कर्जमाफी ही करू. आता मित्रांनो, ज्या पद्धतीने हिवाळी अधिवेशन सुरू झालेले, सरकार स्थापन झालेले, मंत्रिमंडळ स्थापन झालेले आणि या शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात काहीतरी निर्णय घेतला जाईल अशा पद्धतीने वाटत होतं, परंतु यामध्ये कोणत्याच प्रकारचा ठोस निर्णय घेण्यात आला नाही. आता नेमकं शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का, होणार तर कधी होणार, एकंदरीत कोणत्या शेतकऱ्यांची होणार आणि यामध्ये अटी नियम कसे असतील, काय सांगता येईल, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीने विधानसभा झाल्या आणि भरघोस मतदान भाजप सरकारला मिळालं आणि त्यांचं एक हाती सरकार हे बनलेलं आहे. आता देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झालेले आहेत, उपमुख्यमंत्री पद अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांच्याकडे देण्यात आलेले आहे आणि हिवाळी अधिवेशन सुरू झालेले आहे. हिवाळी अधिवेशनाचा खरं तर काल दुसरा किंवा तिसरा दिवस असेल, परंतु शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात कोणत्याच प्रकारचा निर्णय हा घेण्यात आला नाही. जवळपास 40,000 कोटीची तरतूद यासाठी लागणार आहे हे सरकारला सुद्धा माहित आहे. जो डाटा आहे बँकेच्या माध्यमातून पुनर्गठनचा डाटा असेल, चालू खातेधारकाचा डाटा असेल किंवा जे थकीत कर्जधारक असतील यांचा डाटा असेल, अद्यापही कोणत्याच प्रकारची हालचाल सुरू झालेली नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार आहे अशा प्रकारचे बरेच काही प्रश्न आता विचारणा सुरू झालेले आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीने भाजप सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं, जर आमचं सरकार परत निवडून आलं, आम्हाला जर स्पष्ट बहुमत मिळालं तर आम्ही सरसकट 3 लाखापर्यंत कर्जमाफी करू, अशा पद्धतीचं देवेंद्र फडणवीस असतील त्यांच्या वचननाम्यात सांगण्यात आलेलं होतं, भाजप सरकारच्या वचननाम्यात सांगण्यात आलं होतं आणि कुठेतरी वाटलं की शेतकऱ्यांची आता 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी होते का. आता बऱ्याच लोकांनी बँकेचं कर्ज नवं जुनं करायचं होतं, अशाही शेतकऱ्यांच्या माध्यमातून कोणत्याच प्रकारचं कर्ज नवं जुनं करण्यात आलं नाही. पूर्णपणे बँकेचं कर्ज आता थकीत गेलेलं आहे. जे चालू खातेधारक होते त्यांनी सुद्धा पैसे भरले नाही, ते सुद्धा बँकेचे आता खाते थकीत जाणार आहेत.
अशा शेतकऱ्यांच्या कर्जावर मोठा बोजा पडणार आहे. ज्या पद्धतीने त्याचं बँकेचं कर्ज असेल, सुरुवातीला 50,000 घेतलेलं असेल, त्या 50चे 70 होतील, 80 होतील, 1 लाख होतील, 2 लाख होतील. आता हे कार्यकाळ किती वर्ष चालते ते कोणालाच माहीत नाही. आता ज्या पद्धतीने हिवाळी अधिवेशन सुरू झालं आणि सरकार स्थापन होण्याच्या पूर्वी सांगण्यात आलं होतं, आमचं सरकार स्थापन झाल्यानंतर पहिल्याच कॅबिनेटला शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात निर्णय घेऊ. आता विरोधी पक्ष सुद्धा यांना धारेवर धरत आहेत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात काय बोलणार आहात, अशा प्रकारचे प्रश्न विरोधी पक्षांच्या माध्यमातून विचारले जात आहेत. विजय मुनगंटीवार यांच्या माध्यमातून सुद्धा काल प्रश्न विचारण्यात आलेला आहे. विधानसभेत, लोकसभेत ज्या पद्धतीची चर्चा सुरू झालेली आहे त्याच्यातून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात तुम्ही कधी बोलणार आहात, अशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आलेले आहे. परंतु एकनाथ शिंदे असतील, अजितदादा पवार असतील आणि मुख्यतः देवेंद्र फडणवीस असतील यांच्या माध्यमातून कोणत्याच प्रकारचा ठोस निर्णय घेण्यात आला नाही. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी कधी केली जाईल असंही सुद्धा सांगण्यात आलं नाही आणि त्यासाठी आम्ही काहीतरी निधीची तरतूद करत आहे किंवा शेतकऱ्यांची कर्जमाफी इथून काही दिवसात होईल, पुढे काही दिवसात होईल अशा पद्धतीने काहीतरी सांगायला पाहिजे होतं, परंतु कोणत्याच प्रकारचा निर्णय या सरकारच्या माध्यमातून अद्याप घेण्यात आला नाही. आता मित्रांनो, ज्या पद्धतीने विरोधी पक्ष आहे त्यांचं ते काम करणार आहे. शेतकऱ्यांना तुम्ही आशेला लावलेले, शेतकऱ्यांची 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करू अशा पद्धतीने सांगण्यात आलेले आहे, परंतु अद्यापही कोणताच निर्णय तुम्ही घेत ना. शेतकऱ्यांची पुन्हा एकदा फसवणूक होते का? शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होते? तुमचा अभ्यास कधी होणार आहे आणि शेतकऱ्यांच्या पदरात काही पडणार का? असे बरेच काही आता प्रश्न विचारले जात आहेत. आता नेमकं तुम्हाला काय वाटते व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.